Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती घेऊन आलेली आहे. बघा, आज आहे गुरुवार. तुम्हा सगळ्यांना शुभ गुरुवार. स्वामींची कृपा तुमच्यावर सदैव राहो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या विषयाला सुरुवात करते. बघा, आज गुरुवार तर आहेच, पण त्यासोबत आज शनी जयंती आहे आणि शनी जयंतीनिमित्त आपल्याला कुठली कामं करायची आहे या संदर्भातला व्हिडिओ आपण ऑलरेडी आपल्या चॅनलवर टाकलेला होता. त्यासोबतच आता आपण जी माहिती जाणून घेणार आहोत त्यामध्ये आपण अगदी चार ते पाच उपाय जाणून घेणार आहोत, जे उपाय केल्याने घरातील नकारात्मकता दूर होण्यासाठी तुम्हाला मदत मिळणार आहे. या व्यतिरिक्त आर्थिक भरभराटीसाठी किंवा लक्ष्मी मातेची सदैव कृपा तुमच्यावर राहावी यासाठी हे उपाय असणार आहे. तर निश्चितच तुम्ही करून बघाल अशी मी आशा व्यक्त करते आणि उपाय काय आहे तेही सांगते. तर बघा, आता ही जी अमावस्या आहे ही कालच सुरू झालेली आहे, तर ती आज संध्याकाळी सहा वाजून सहा मिनिटांपर्यंत असणार आहे. तर तुम्ही हा उपाय शक्यतो सहा वाजेपर्यंत करण्याचा प्रयत्न करा, पण फार फार तर तुम्ही सात साडेसात पर्यंत नक्कीच करू शकता. लक्ष्मी येण्याची जी वेळ असते त्या काळापर्यंत तुम्ही नक्कीच करू शकतात. तर बघा, हे उपाय आपल्याला कशासाठी करायचे, तर सर्वप्रथम तुम्हाला सांगितलं होतं की घरातील नकारात्मकता घालवण्यासाठी. हे बघा, कितीही नाही म्हटलं तरीही आपल्या घरामध्ये जशी सकारात्मकता नांदत असते तशीच नकारात्मकता देखील नांदत असते. आता ही नकारात्मकता कोणी बाहेरचीच व्यक्ती घेऊन येते असं नाही, आपल्याच घरातील सदस्य असतात किंवा आपण स्वतः देखील असतो. आपल्या मनामध्ये दिवसभरामध्ये शंभर विचार किंवा त्यापेक्षाही अधिक विचार येऊन जातात. त्यामुळे आपल्या मनामध्ये बऱ्याचदा सकारात्मक विचारांपेक्षा नकारात्मक विचारांची गर्दी जास्त असते आणि असं म्हटलं जातं की आपण जो जास्त विचार करतो तेच विचार सत्यात उतरतात. आणि म्हणून आपल्या मनातील आपल्या स्वतःची नकारात्मकता घालवण्यासाठी किंवा आपल्या घरातील सदस्यांची जी नकारात्मकता आहे ती घालवण्यासाठी आपल्याला हे उपाय करायचे आहे. या व्यतिरिक्त बाहेरून येणारी जी नकारात्मकता आहे ती तर या उपायांनी नष्ट होणारच आहे. तर बघा, सगळ्यात पहिला जो उपाय तुम्हाला सांगत आहे त्यासाठी आपल्याला एक नारळ लागणार आहे. आता हा जो उपाय आहे ती एक प्रकारची सेवाच आहे, यापूर्वी देखील आपण यासंबंधी जाणून घेतलेला आहे. तर ती सेवा आहे कर्पूर होमाची. बघा, कर्पूर होम कसा करायचा या संदर्भातला डिटेलमधला व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो देखील तुम्ही बघू शकता. तरीही यामध्ये थोडक्यात सांगते. बघा, एक नारळ घ्यायचा आहे, त्या नारळाच्या थोड्याशा वरच्या शेंड्या आपल्याला काढून घ्यायच्या आहे आणि नारळाचा जो शेंडीचा भाग असतो तो देवाकडे करायचा आणि अशा पद्धतीने आपल्याला या नारळावर एका मागे एक अशा सात कापराच्या वड्या जाळायच्या आहे. बघा, पहिली कापराची वडी ठेवायची, ती प्रज्वलित केल्यानंतर ती संपायला आली असं वाटलं की दुसरी कापराची वडी आपल्याला त्या ठिकाणी प्रज्वलित करायची. अशा पद्धतीने आपल्याला सात किंवा कमीत कमी पाच का होईना पण अशा पद्धतीच्या कापराच्या वड्या तुम्हाला त्या नारळावर प्रज्वलित करायच्या आहे. आता हे करत असताना तुम्हाला कुठलाही एक मंत्र म्हणायचा आहे. तुम्ही श्री स्वामी समर्थ म्हणू शकतात. आज शनी जयंती आहे तर तुम्ही शनिदेवाचा कुठला मंत्र म्हणू शकतात किंवा लक्ष्मी मातेचा मंत्र म्हणू शकतात. अशा पद्धतीने तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. आता हे झाल्यानंतर ही सेवा जर तुम्हाला संकल्पयुक्त करायची असेल तर आजपासून सलग तुम्हाला चाळीस दिवस करायचे आहे. जर संकल्प घ्यायचा असेल तर अगदीच खूप अडचणी आहे, त्यातून तुमची सुटकाच होत नसेल तर तुम्ही संकल्पयुक्त सेवा करा. संकल्प कसा करावा हा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर आहे. पण जर तुम्हाला फक्त अमावस्येला जर ही सेवा करायची असेल तर तरीही तुम्ही करू शकतात. मग आज केलं तर मग पुन्हा तुम्ही पौर्णिमेला अमावस्येला हे नक्कीच करू शकतात. तो नारळ काय करायचा तर तो नारळ तुम्हा तुम्हाला पुन्हा वापरात आणायचा आहे. तो नारळ विसर्जित करायचा नाही, पुन्हा तुम्ही त्याचा वापर करू शकतात. पण अगदीच कालांतराने तुम्हाला असं वाटलं की त्याला फार तडा गेलेला आहे तर मग तुम्ही बदलून घेऊ शकतात. तो नारळ तुम्ही वाहत्या पाण्यात सोडून द्यायचा आहे. हा झाला पहिला उपाय. दुसरा उपाय आपल्याला नारळाचाच करायचा आहे. हा जो दुसरा उपाय आहे आपल्या घरातील दृष्ट काढण्यासाठी करायचा आहे. घराला जी काही वाईट नजर लागलेली असते ती काढण्यासाठी करायचा आहे. नारळाच्या शेंड्या आपल्याला याच्याही काढून घ्यायच्या आहे. त्यानंतर त्यावर त्रिशूळ त्यानंतर त्यावर त्रिशूळ काढायचा आहे. त्रिशूळ काढण्यासाठी तुम्ही अष्टगंधाचा वापर करू शकतात किंवा चंदनाचा वापर करू शकतात किंवा कुंकवाचा वापर करू शकतात. कशाचाही तुम्ही वापर करू शकतात. अशा पद्धतीने त्यावर त्रिशूळ काढून घ्यायचा आहे. आता नारळाचा शेंडा ज्या बाजूने असणार आहे त्या बाजूने त्रिशूळाची जी तीन टोकं असतात ती आली पाहिजे. अशा पद्धतीने हा नारळ आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावरून सात वेळेस उतरवायचा आहे आणि हा नारळ वाहत्या पाण्यात किंवा अशा एखाद्या ठिकाणी ठेवायचा आहे जिथे कोणाचा पाय लागणार नाही, कोणाचा अपघात होणार नाही. अशा पद्धतीने आपल्याला हा दुसरा उपाय करायचा आहे. हाच उपाय आपण आपल्या वाहनांसाठी देखील करू शकतो. जर तुमचा ट्रान्सपोर्टचा व्यवसाय असेल किंवा तुमची स्वतःची गाडी, आता प्रत्येकाकडे गाडीही असतेच, ॲक्सिडेंट होऊ नये त्यासाठी देखील आपण त्या वाहनासाठी हा उपाय नक्कीच करू शकतो. आता त्यानंतरचा जो तिसरा उपाय आहे तो असा की आपल्याला संध्याकाळच्या वेळेस उंबरठ्यावर पाच कापराच्या वड्या जाळायच्या आहे. बघा, आपला जो उंबरठा आहे, आता अर्थात सकाळी आपण हळदीचं लेपन वगैरे केलेलं असतं, संध्याकाळच्या वेळेस उंबरठ्याच्या मध्यभागी आपल्याला एक तुम्ही डिश घेऊ शकतात किंवा सरळ तुम्ही उंबरठ्यावर ठेवलं तरीही चालतं, पण काही अपघात घडू नये म्हणून तुम्ही एखादी वाटी घेऊ शकता. त्या वाटीमध्ये त्या पाच कापराच्या वड्या ठेवायच्या आहे, थोडेसे तांदूळ टाकायचे आहे आणि अशा पद्धतीने त्या पाच कापराच्या वड्या आपल्याला उंबरठ्यावर प्रज्वलित करायच्या आहे. ते करत असताना देखील आपल्याला कुठलाही एक देवतेचा मंत्र म्हणायचा आहे. त्याने देखील घरातील नकारात्मकता दूर जाते, लक्ष्मी मातेचं आगमन आपल्या घरामध्ये होण्यासाठी मदत होत असते. त्यानंतरचा चौथा जो उपाय आहे तो असा की आपल्याला पाच कापराच्या वड्या घ्यायच्या आहे. तुमच्याकडे जर एखादी छोटी वाटी असेल तर त्या वाटीमध्ये पाच कप कापराच्या वड्या घ्या आणि ह्या कापराच्या वड्यांमध्ये आपल्याला थोडीशी पिवळी मोहरी टाकायची आहे. अशा पद्धतीने ह्या पाच कापराच्या वड्या आपल्याला प्रज्वलित करायच्या आहे पिवळी मोहरी टाकून. हे करत असताना देखील आपल्याला मनोभावे प्रार्थना करायची आहे. घरातील नकारात्मकता जाण्यासाठी आपल्याला मनोभावे हात जोडून प्रार्थना करायची आहे आणि हा जो काही धूर होत असतो तो आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. बघा, अशा पद्धतीने उपाय केल्याने आपल्या घरातील सगळी काही नकारात्मकता दूर होण्यासाठी आपल्याला मदत मिळत असते. तर हा उपाय देखील तुम्ही नक्कीच करू शकता. त्यानंतर आपला पाचवा जो उपाय आहे तो दही भाताचा उतारा आहे.
आता दही भाताचा उतारा कसा करायचा तर बघा, आपल्या मुख्य दरवाजावर जायचं आहे. आता मुख्य दरवाजा दरवाजावर जाण्यापूर्वी आपल्याला थोडासा भात शिजवून घ्यायचा आहे. या भातामध्ये तुम्हाला थोडंसं दही मिक्स करायचं आहे किंवा या व्यतिरिक्त तुम्ही आपण पंचामृतासाठी जे जे साहित्य वापरतो जसं दही, दूध, तूप, मध आणि साखर या पाच गोष्टी तुमच्या घरामध्ये जर उपलब्ध असतील तर तुम्ही त्या वापरू शकतात. पण जर नसेल काही तर मग तुम्ही फक्त दही आणि भात एकत्र करून घेतलं तरीही चालेल. ते व्यवस्थित मिक्स करायचं आणि हे आपल्या मुख्य दरवाजावरून सात वेळेस उतरवायचं आहे. हे केल्यानंतर हा दही भात अशा ठिकाणी ठेवा जिथे कोणाचा पाय पडणार नाही आणि कुणाचंही त्यामुळे नुकसान होणार नाही. अशा पद्धतीने हा दही भात आपल्याला ठेवायचा आहे. बघा, जर तुम्ही असं रस्त्यावर ठेवून दिलं तर कुठलेही प्राणी येऊन ते खाऊन घेतात, पण या व्यतिरिक्त तुम्हाला ते करणं शक्य झालं नाही तर मग हा भात तुम्हाला एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये बांधून सरळ आपल्या डस्टबिनमध्येच टाकायचा आहे. आता बरेच जण प्रश्न करतात की जो भात आहे आपण आपलं अन्न असतं आपण कचऱ्याच्या डब्यात कसं टाकायचं, तर बघा आता भात म्हटलं किंवा ग गव्हाच्या पिठाचे आपण जेव्हा एखादी व्यक्ती मृत पावते तेव्हा त्याचे पिंड पाडले जातात, भाताचाही उपयोग त्या ठिकाणी होत असतो. तर बघा, अशा पद्धतीचा नक्कीच त्याला काहीतरी महत्त्व आहे, म्हणूनच आपल्याला ह्या उपायांमध्ये ह्या गोष्टींचा समावेश करायचा असतो. आणि ज्या भाताने आपण आपल्या घराची दृष्ट काढलेली आहे तोच भात जर आपण पुन्हा खाण्यात म्हणजे आपल्या वापरात आणला तर नक्कीच ते आपल्यासाठी हिताचं ठरणार नाही. म्हणून अशा पद्धतीने तो तुम्ही कचऱ्याच्या डब्यात टाकू शकतात. अशा पद्धतीने तुम्हाला आता जे काही पाच उपाय सांगितलेले आहे त्या पाच उपायांपैकी तुम्हाला जो उपाय करणं शक्य आहे तो नक्कीच तुम्ही करू शकतात. पाचही उपाय हे कुणालाही त्रास देण्याच्या हेतूने नाही किंवा कुणाचं वाईट व्हावं या हेतूने नाही, तर आपला शुद्ध हेतू एवढाच आहे की आपल्या घराची भरभराट व्हावी, घरामधील ज्या काही समस्या आहेत त्या दूर व्हाव्या, घरातील नकारात्मकता दूर व्हावी, घरात सततचा आजारपण असेल किंवा सतत अपयशाला जर सामोरं जावं लागत असेल, अडथळे निर्माण होत असेल तर या सगळ्यांपासून मुक्तता होण्यासाठी फक्त आपल्याला हे उपाय करायचे आहे. त्यामुळे शुद्ध भाव मनामध्ये ठेवून हे उपाय करा, निश्चितच तुम्हाला त्याचा लाभ बघायला मिळेल. तर स्वामी भक्त हो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन माहिती घेऊन, तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.